नगर एमआयडीसीतील सिद्धी लाँन्सचं उद्घाटन पारगावकर यांच्या शुभ हस्ते रविवारी थाटामाटात संपन्न झालं. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती.
नगर मनमाड रस्त्याची शान वाढवणारी आणखी एक वास्तू सिद्धी लॉन्सच्या रूपानं नगरकरांच्या सेवेत आली आहे. लग्न सोहळे, रिसेप्शन, वाढदिवस, मुंज आणि इतर शुभ कार्यांसाठी अतिशय उपयुक्त अशी ही वास्तू आहे. सिद्धी लॉन्स, लग्न असो वा रिसेप्शन, आपले शुभक्षण होतील खास. या लॉन्सची जाहिरात अशा स्वरूपात होतीये. डोळ्याचं पारणे फेडणाऱ्या नयनरम्य सोहळ्याचं आयोजन करून सिद्धी लॉन्सचं उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. L&T कंपनीचे प्रमुख अभियंता अरविंद पारगावकर यांच्या हस्ते फीत कापून या लॉन्सचं उद्घाटन झालं.
सिद्धी ग्रुपचं एक नवीन व्हेंचर आज <clears throat> सुरू होतं आहे. याकरता भिंगारे साहेब, वाघमोडे साहेब आणि टिपुगडे साहेब यांचं हार्दिक अभिनंदन. नगर शहराची ग्रोथ होते आहे, नगर शहराची वाढ होते आहे. ह्या वाढीची लक्षात घेता इथे लग्न समारंभ किंवा अन्य कार्यक्रमाकरता हॉलचं शॉर्टेज हे नेहमीच जाणवतं आहे आणि भविष्यकाळातली ही गरज एका उद्योजकाच्या नजरेतून त्यांनी हेरून ह्या प्रकल्पाची इथे योजना केली आहे. प्रकल्प अतिशय आखीव रेखीव आहे, भव्य आहे. 6 एकरच्या क्षेत्रामध्ये त्यांनी तो बनवलेला आहे आणि एका कार्यक्रमाला ज्या आदर्श पद्धतीची व्यवस्था लागते त्याचा संपूर्णतया विचार ह्या प्रोजेक्टमध्ये झालेला दिसतोय. परत एकदा नगरकरांच्या या सुविधेकरता यांनी जे काही काम केलं आहे त्याच्याकरता त्यांचं अभिनंदन करतो.
संचालक, Siddhi Resorts and Hotels Private Limited. आम्ही सिद्धी लॉन्स नावाचा हा उपक्रम सुरू केलेला आहे. नगर शहराची एक गरज ओळखून एक चांगल्या प्रकारचा हॉल, लॉन, राहण्याची उत्तम सोय आणि सर्व अद्ययावत सुविधा, अशा सर्व सुविधा देऊन आम्ही ही सिद्धी लॉन्स सुरू केलेलं आहे. आणि आम्हाला नागरिकांनी शुभेच्छा द्याव्या, सहकार्य करावं आणि ह्या कार्यक्रमामध्ये त्यांचं सहकार्य असंच चालू राहावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
Siddhi Resort and Lawns Private Limited या फर्मद्वारे नगर शहरासह परिसरात नामांकित हॉटेल्स आणि रिसॉर्टची मालिका चालवणाऱ्या ग्रुपचा हा उपक्रम आहे. सिद्धी परिवाराचे वाघमोडे, टिपुगडे आणि भिंगारे परिवाराच्या वतीनं उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. खरोखरच सिद्धी लॉन हे नगरच्या वैभवात भर घालणार असून लग्न, रिसेप्शन, वाढदिवस आदी सोहळे इथं अतिशय दिमाखदार पद्धतीने साजरे होतील अशी प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येते.
मी सावकार वाघमोडे, संचालक, सिद्धी ग्रुप. हे सिद्धी ग्रुपने जे हे व्हेंचर केलेलं आहे, सर्व सुविधांनी युक्त आहे. भव्य लॉन आहे, हॉल आहे आणि उत्तमपैकी लॉजिंगची सोय केलेली आहे आणि बाकी बऱ्याच सुविधा आहेत. हायवे टच आहे. याचा नक्कीच नागरिकांनी चांगल्या प्रकारे उपभोग घ्यावा अशी मी आमच्या ग्रुपतर्फे विनंती करतो आणि आम्ही नक्कीच या सेवेला चांगल्या प्रकारे उतरू अशी ग्वाही देतो.
4 एकराच्या भव्य परिसरात लॉनचा विस्तार असून AC, non AC rooms, आकर्षक अंतरसजावट असलेला हॉल लॉनची शोभा वाढवतो आहे. रविवारी पार पडलेल्या उद्घाटन समारंभानंतर या लॉनच्या बुकिंगसाठी गर्दी होऊ लागली आहे.
संचालक, सिद्धी ग्रुप. सिद्धी ग्रुपमध्ये आत्तापर्यंत जे उद्योग फोर्जिंग असेल, कास्टिंग असेल, मशिनिंग असेल, याच्या व्यतिरिक्त हा एक वेगळा डायव्हर्सिफिकेशन म्हणता येईल याला. नगरकरांची ओळख, नगरकरांची गरज ओळखून या प्रकल्पाची आम्ही उभारणी केली. हायवे टच हा एक महत्त्वाचा घटक याच्यामध्ये आहे. आम्ही पार्किंगला व्यवस्था चांगली करणार आहोत. त्यामुळं याचा नक्कीच नागरिकांना फायदा होईल असं मला वाटतं.
प्रतिनिधी शशिकांत लाटे, ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, MIDC, Ahmednagar.